तरी या आणि महाद्वारापुढे नाचा. माणूस नाचतो केव्हा? जेव्हा त्याला आनंद होतो तेव्हा, जेव्हा त्याला सुख होतो, मनापासून जेव्हा त्याला असं वाटतं की आपण आनंदात आहोत, तेव्हा तो नाचतो. एरवी तुम्ही सांगितलं तर नाही नाचणार, पण जेव्हा त्याला आनंद होतो तेव्हा त्याला असं वाटतं की आपण नाचावं, गावं. मग देवापुढे नाचा म्हणजे तुम्हाला देव भेटल्याचा आनंद जो आहे तो तुम्ही प्रगट करा. सेना नवीन पुढच्या ह्याच्यात काय म्हणतात, चंद्रभागे तीरी कराच तुम्ही स्नान. तुम्ही पंढरपूरला गेल्यावर चंद्रभागेमध्ये स्नान केलंच पाहिजे, कारण ती मूळची भीमा आहे, त्या नदीचं नाव भीमा आहे, पण ती चंद्रभागेसारखी आहे, चंद्रकोरीसारखी आहे, म्हणून तिला चंद्रभागा म्हटलंय. आणि ही चंद्रभागा ती पवित्र नद्यांमध्ये गणली जाते. ह्या पवित्र नदीमध्ये स्नान करा आणि दर्शन घ्या. एक ब्राह्मण तरुण होता, तो तरुण होता त्या काळात, अतिशय अय्याशी होता, दुसरं काही सुचत नव्हतं, खूप अय्याशी होता. एकदा त्याचे आईवडील अगदी वृद्ध झाले होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला नेऊन आण. तर खरं म्हणजे त्यांचे कटकट संपावी, म्हणजे त्यांच्या विरुद्ध एकदा नेऊन आणतो म्हणून तो त्यांना प्रयाग तिथे घेऊन गेला. तिथे गेल्यावर तेव्हा ते प्रयागला असं आहे की तिथे स्नान केलं की तुम्हाला मोक्षाचे द्वार दारं उघडी होतात. तिकडे गेल्यावर ते जेव्हा धर्मशाळेत झोपले होते तेव्हा पुंडलिकाला कानात कुजबूज ऐकायला आली. गंगा, यमुना आणि सरस्वती ह्या तिघी प्रगट झाल्या होत्या आणि त्या म्हणत होत्या की हा कोण माणूस आलाय, इतका दरिद्र गलिच्छ माणूस, हा आपल्याकडला त्याचं अंग धुवून आपलं पाप करणार आहे, आपल्याला ना-, नासवणार आहे. हे पुंडलिकाला कळलं आणि तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं की आपल्याला असं पापी का म्हटलं. मग त्याला कारण कळलं की आपण आई आपल्या वै-, आईवडिलांशी खूप वाईट व्यवहार करतोय, बरोबर हे करत नाहीये आणि हे आई वडिलांना न हे करण्याचं पाप आपल्या माथी बसतंय. तेव्हा त्याला पश्चाताप झाला. त्याने आईवडिलांबरोबर आंघोळ केली, त्यांना प्रयागमध्ये संगमावर स्नान करून घेतलं, घरी आला आणि तेव्हा त्यांनी ठरवलं की आईवडिलांची खूप सेवा करायची, कारण आईवडिलांच्या सेवेसारखं दुसरं व्रतच नाही आणि सेवाही नाही. जे पुण्य तुम्हाला कधीही मिळणार ते आईवडिलांच्या सेवेने मिळतं. हे त्याला कळलं आणि तो सेवेमध्ये गुंग राहायला लागला. काही नाही, आईवडील वृद्ध झाले होते. मग पांडुरंग साक्षात आले त्याच्याकडे बघायला की काय आहे हा म्हणतोय, खरंच सेवा करतोय की नाही, त्याचे त्याचा परीक्षा घ्यायला आले. आणि हा रात्री आईवडिलांचे पाय दबत बसला होता. पाय दबता दबता हे करत होता. आईवडील सांगत होते त्याला, अरे नको आता, पुष्कळ झालं, तरी तो उठेना. पांडुरंग प्रत्यक्ष दारामध्ये आले आणि उभे राहिले. त्यांनी ओळखलं पांडुरंग आलेले आहेत, पाहुणा आहे. आपल्याकडे पाहुणे आले की आपण त्यांना दारापाशी जातो, त्यांचं स्वागत करतो. आता प्रत्यक्ष पांडुरंग आले, पण आईवडिलांची सेवा खंड होईल म्हणून पुंडलिक उठले नाही. आणि पुंडलिकांनी सांगितलं, पांडुरंगा बापा जरा थांबा रे, ही वीट घ्या तोपर्यंत उभे राहा. आणि पांडुरंग त्या विटेवर, बघा पांड पुंडलिकाचं नशीब कसं आहे, म्हणजे काय त्याचं भाग्य आहे, त्यांनी त्या सगुण रूपाला साक्षात विटेवर उभं केलं. आणि तो एक नाही दोन नाही उभे अठ्ठावीस विटेवरी उभा, तो बिचारा विटेवरच उभा राहिला. आणि हा विटेवरी उभा देव कटेरी हरिवा. आता हात कटेवर का आले, तर इथे आपल्याकडे नाभीचं हे असतं आणि आपण विश्रांती घ्यायला बघा क्रिकेटपटू वगैरे सुद्धा हे करताना मध्येच असे उभे राहतात, तसे विठ्ठल उभे राहिले आणि ते कायमस्वरूपी विटेवर आणि कटेवर हात असे उभे राहिले. अशी ही पुंडलिकाची कथा. तर घ्यावे दर्शन पुंडलिकाचे, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही दर्शन कोणाचं घ्या, पुंडलिक. पुंडलिकाच्या पायरीला नमस्कार केल्याशिवाय तुम्हाला विठ्ठलाचं दर्शन होत नाही. पुढे सेना न्हावी काय म्हणतात की सेना म्हणे माझा पुरलास हेत, डोळे भरून पाहत पांडुरंगास. माझा सगळा हेतू जो होता विठ्ठल दर्शनाचा तो पूर्ण झाला आणि मी डोळे भरून त्याला पाहिले. आणखीन ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? पांडुरंगाचं दर्शन हे सर्व संतांना अभिप्रेत आहे, त्यांना दुसरं काही नको, फक्त पांडुरंगाचं दर्शन. आता प्रत्येकाला पांडुरंगाचं दर्शन हे वेगळ्या वेगळ्या स्वरूपात होतं. सेना नाव्याला वेगळ्या स्वरूपात झालं.